त्यांच्याकडून असं आरोप होतोय की दडपशाहीने ही चौकशी होते, आपण काय सांगा?
हे बघा, मी वारंवार सांगितलं की ईडी चौकशी करते त्यावेळेला ते अचानक जाऊन कोणाच्या घरी जाऊन बसत नाही. त्याच्यावर महिन्यान महिने एक्सरसाइज करते, पेपर तपासते, सगळ्या चौकशा करते आणि नंतर त्यात काही तथ्य असेल त्यावेळेस त्या ठिकाणी रेड केली जाते किंवा तपासणी केली जाते. आणि म्हणून त्यांच्या तपासणीमध्ये काहीतरी तथ्य असेल, सापडलं असेल आणि म्हणून ईडीने त्याच्यावर रेड केलेली आहे. त्यांनी जर काही केलेलं नसेल असं त्यांचं म्हणणं आहे, ते जर इतके पवित्र आहेत तर त्यांना घाबरण्याचं कारणच नाही.
भाऊ, आपण आपल्या भाषणात बोलले की
उमेदवार नाही, रावेरमधून मी कुठे उमेदवार नाही आणि कुठे जळगावमधून पण नाही.
नाना पटोलेंसंदर्भात जे आपण आता नुकताच एक विधान केलं, त्या संदर्भात कुठेतरी भाजपमध्ये येण्याच्या हालचाली सुरू आहेत का नाना?
नाही, त्यांच्याबद्दल मला माहिती आहे, पण ते ज्या पद्धतीने बोलतायत तर मी असं म्हणतो की आज जे बोलतायत ते उद्या कुठे दिसतायत तुम्ही बघतात. त्यामुळे नानांना म्हणा की थोडंसं आपण बोलताना पुढची कुठेतरी जागा राहील, स्पेस राहील असंच बोला.
रोहित पवारांच्या
भाऊ, आपल्या
दिसलेलं आहे. तर Maharashtra च्या राजकारणात लोकसभेच्या मध्य प्रदेश आणि राजस्थान निवडणुकीत बऱ्यापैकी धक्कातंत्राचा अवलंब भारतीय जनता पक्षाने केला होता.
काय काय
तर Maharashtra तही असं काही निर्णय घेण्याची शक्यता आहे, काय वाटतं?
नाही, धक्कातंत्र कसलं
उमेदवार बदल असतील आणि मुख्यमंत्रीच बदलले.
आता ते शेवटी आमच्याकडे एक सिस्टीम आहे. आमच्याकडे असं खाली ठरत नाही की कोण कोणाला तिकीट द्यायचं. आमच्याकडे त्याचे हाय पॉवर कमिटी आहे वरती, ते सर्व ठरवत असतात आणि योग्य उमेदवार त्या ठिकाणी दिला जातो. आज काहीही सांगता येणार नाही, उद्या काय होईल, परवा काय होईल हे काही सांगता येत नाही. आपण बघितलं पहिल्या टर्मवालेसुद्धा मुख्यमंत्री झाले, 6 6 7 7 8 8 टर्मवालेसुद्धा बाजूला राहावं लागलं. पण पक्षाच्या हिताचा निर्णय आमचे पक्षश्रेष्ठी या ठिकाणी घेत असतात, समन्वय समिती आमची घेत असते आणि त्याप्रमाणे तो निर्णय होतो.
रावेरमधून
रोहित पवारांच्या घातल्याचा गुन्हा दाखल झालेला धुळ्यात, या प्रकरणी बनावट जीएसटी अधिकारी म्हणून ट्रक चालकांना गंडा घातल्याचा गुन्हा दाखल झालेला धुळ्यात, यात गृह खातं बदनाम होतंय.
हां, काय काय
या प्रकरणी राजकीय दबाव देखील येत आहे. अजूनपर्यंत कोणाला अटक झालेली, काय सांगाल आपण?
नाही, मला या संदर्भात काहीच माहिती नाही. तर तुम्ही सांगता कुठला GST?
भाऊ, राजकीय भूकंपाचा तुम्ही सुतोवाच केलं होतं.
भाऊ, बनावट
जळगावातून उल्हास पाटलांचा आणि धुळ्यातून बाळासाहेब बदानेंचा प्रवेश झालेला आहे बीजेपीमध्ये. तर अजून रांगेत कोण कोण आहेत? आज तुम्ही शरद पाटलांशी, माजी आमदार शरद पाटलांशी गप्पा मारताना दिसला, तुम्हाला ते भेटलेत.
मी आज नाही, मी तर हे उत्तर Maharashtra म्हणत नाही, जळगाव धुळे म्हणत नाही, पण Maharashtra तून खूप मोठे भूकंप, अजूनही मी आपल्याला सांगतो, खूप मोठे भूकंप राजकीय आपल्याला पाहायला बघायला मिळतील. आणि ते तुम्ही म्हणजे राजकीय भूकंप असे असतील की तुम्ही विचारही केला नसेल एवढे मोठे भूकंप आता होणार आहेत.
कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील?
आता ते आता कोण शिल्लक राहिलेलं कुठे कुठे ते बघा.
भाऊ, काही काँग्रेसचे कार्याध्यक्ष जे आहेत, प्रदेश कार्य
अधिकारी धुळ्यात गुन्हा दाखल झालेला आहे.
एक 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 एकदम एकदम कुठल्या कुठे कुठल्या कुठे दाखवतो एक एक.
जरांगे पाटलांच्या या प्रकरणामध्ये देखील आपण संकटमोचक ठराल का?
नाही, संकटमोचकाचा विषय नाही. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांना 5 वेळा भेटलो, त्यांच्याशी बोलणं केलं. अजूनही दररोज माझे प्रयत्न सुरू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दोघं आम्ही सगळे संपर्कात आहोत. आणि मला असं वाटतं की अजूनही मला असं वाटतं, पण शासनाची भूमिका यात स्पष्ट आहे, शासनाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. मला वाटतं इतक्या वर्षामध्ये जितक्या गतीने या आरक्षणाच्या संदर्भामध्ये काम केलं गेलं नसेल तेवढ्या गतीने काम त्या फक्त 3 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये झालेलं आहे. आपणही बघतात, मग क्युरेटिव्ह पिटिशन असेल, मागासवर्गीय आयोग असेल, याच्या माध्यमातून असेल, आता घरोघर जाऊन तपासण्या असतील, अगदी तेलंगणा आंध्रामध्ये जाऊन दाखले तपासण्याचं काम असेल, मला वाटतं आजपर्यंत हे कधी झालेलं नाही इतक्या वर्षात इतक्या गतीने काम आमच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या सरकारने देवेंद्रजी असतानाच आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं होतं, दुर्दैवाने ते टिकलं नाही, पण अजूनही सरकारची हीच भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींना धक्का न लागता ते मिळालं पाहिजे आणि म्हणून कोर्टाच्या माध्यमातून, क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून किंवा मागासवर्गीयाच्या आयोगाच्या माध्यमातून आम्हाला हे द्यायचंच आहे. पण थोडा वेळ जरी लागला तरी चालेल, पण ते टिकणारं आरक्षण घ्यावं अशी माझी अजूनही सर्वांना विनंती आहे. आहेत कोण आहेत, त्यांची लँग्वेज, त्यांची भाषा, ते काय बोलतात, त्यामुळे मला फार त्यांच्याशी दखल घेण्याची गरज नाही मला असं वाटतं.
जरांगे पाटलांचा देखील
माहिती समोर येते, त्याच्याबद्दल तुम्ही काय
मी नाव अजून काही सांगणार नाही, नाव काही करणार नाही, पण अगदी मोठे नेते की तुम्हाला अपेक्षाही नसतील असे मोठे नेते पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
भाऊ, बनावट जीएसटी.
आता नाशिकमध्ये शिवसेनेने त्या ठिकाणी त्यांचे मेळावे घेतले आणि याच पार्श्वभूमीवर धुळ्यात आता उद्या काँग्रेस अधिवेशन घेते. लोकसभेसाठी उत्तर Maharashtra त त्यांनी लक्ष केलं, काय सांगा?
बघा, मला तर निवडणुका समोर आलेल्या आहेत, एप्रिलमध्ये निवडणुका बहुतेक होतील, मार्चमध्ये आचारसंहिता लागेल असं चित्र दिसतं आहे आणि त्यामुळे सगळे राजकीय पक्ष तयारी करतायत आणि निवडणुका आता आल्या असतानाही मेळावे घ्यायचे नाही किंवा बैठका घ्यायचे नाही असं कुठे नाही ना, त्यांना सगळ्यांना आपापली तयारी करावी लागेल. पण मी पुन्हा आपल्याला सांगेल दाव्याने की यावेळेला मोदीजीच पुन्हा पंतप्रधान होतील. उत्तर Maharashtra मध्ये 8च्या 8 जागा, मी तुम्हाला पुन्हा सांगेल, गेल्या वेळी मी सांगितलं 8च्या 8 जागा आम्ही घेऊ, यावेळेला सुद्धा 8च्या 8 जागा, मग नगर असेल, शिर्डी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, धुळे असेल, रावेर असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, या 8च्या 8 जागा त्या भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांनाच या ठिकाणी मिळतील.
नाना पटोले भाऊ, जरांगे पाटील हे मुंबईत पोहोचले आहेत, काही पर्याय काय आहे का काही?
भाऊ, काय सांगाल आज?
मोबाईल माझ्या घरी कोण आहे?
जरांगे पाटील आता नवी मुंबईमध्ये आहेत, तिथपर्यंत ते पोहोचलेले आहेत, पोहोचत आहेत, पण त्यांच्याशी राज्य सरकार बोलतोय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्वतः या बाबतीमध्ये लक्ष घालून आहेत. मला वाटतं अजूनही मला अपेक्षा आहे, आशा आहे की हा प्रश्न सुटेल.
अनिल गोटे यांनी काल आरोप असा केलेला आहे की जोपर्यंत मागासवर्ग आयोगाचा अहवाल येत नाही तोपर्यंत हे देणं शक्य आहे का? सरकार दिशाभूल करत आहे.
मी अनिल गोटेंना सध्या काही ओळखत नाही, कोण आहेत मला.
भाऊ, दुसरा असा प्रश्न होता जे